श्री बिरदेव मंदिराच्या वास्तुशांती व कलशारोहण सोहळा. जुने पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील बिरदेव नगर वसाहतीमध्ये नव्याने बांधलेल्या श्री बिरदेव मंदिराच्या वास्तुशांती व कलशारोहण सोहळ्यास आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी उपस्थित राहून श्री बिरदेवाचे मनोभावी दर्शन घेतले. यावेळी पार्शर विकास सेवा संस्थेचे चेअरमन व बिरदेव मंदिर बांधकाम समिती अध्यक्ष बाबासो मोरे बापू, शिवाजीराव सिद्ध भाऊ, प्रकाश मोरे, नितीन हुजरे भाऊ, जुने पारगाव सरपंच श्री तुकाराम पोवार, श्री अनिल शिवाजी पाटील, श्री मनोहर बाळासो चाळके, श्री पांडुरंग सिद्ध sir, Shri Yashwant Mane sir, Shri P A Siddh, Zakir Hussain Shigave यांच्यासह देवस्थान कमिटी सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत आनंदमय सोहळा साजरा झाला. Hirkani News मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.